आज आहे घरी भाकरी गरमागरम आणि ही याची भाजी ना मुळ्याची. हे आहेत गावठी कडवेवाल, भारी लागतात ना गावच्या कडवेवालांची चवच एकदम भारी. वरती झाडावर उतरलं, थोडा व्यायाम पण झाला. आणि या साईडला बघताय हे टवूरच्या टवूर, ह्याच्यामध्ये गिर असतं काजूच्या बियांसारखा.
खाऊ शकता तुम्ही.
हो, आपण पण काढू शकतो.
तिथे काय पण अडचण नाही.
हो ना, या चाय प्यायला मस्त कोरी कोरी चाय का. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहे आणि सकाळची वेळ आहे. आम्ही चाललोय रानामध्ये फेरफटका मारायला आईसोबत. तर गावाकडे प्रत्येक मोसमामध्ये ना वेगवेगळे असे फळं पिकतात रानामध्ये, रानमेवे असतात. तर काही रानमेवे हे लोकांच्या परिचयाचे आहेत, काही रानमेवे परिचयाचे नाही आहेत. तर आमच्या कोकणामध्ये गावाकडे खास करून एक ह्या टायमाला म्हणजे फेब्रुवारी लास्ट लास्ट मार्च मार्चपर्यंत काही पाठीपुढे होतात. तर अशी रानात बोंड असतात, ती पिकतात. तर त्यांचा सीझन सध्या सुरू झाला आहे. तर आम्ही चाललो आहे आम्ही बोंडांना आईसोबत. तर त्या बोंडांची माळा वळून ती सुकवायची आणि नंतर मग ती चाकरमानी खास करून भेट म्हणून मुंबईला आणत असतात. तर आज आम्ही तेच बघायला चाललो आहे. भेटतात का बघूया कसं काय. आणि सकाळची वेळ तर चाललो आहे आणि तिकडे आमचं काम पण आहे, आमच्या शेतावर पण जायचं आहे, खाडीवर पण जायचं आहे आणि नंतर असं फेरफटका असेल तर चला चाललो आहे तिकडेच, बघूया काय बघायला मिळेल. सध्या हे काम सुरूच आहे, ते होत राहील. इकडे रेती आणि आमचं काम चालू आहे घराचं. विटा विटा असे भिजवा लागतात त्याच्यामध्ये. त्याच्या अगोदर जरा शेतावर फेरी मारून येऊया. आणि सकाळचं मस्त आल्हाददायक वातावरण, थंड आणि असं थोडंसं ऊन कोवळं, असं दोन्ही संमिश्र वातावरण असतं, त्यामुळे मस्त वाटतं बाहेर फिरायला. अये झाला काय? येत आहे येत आहे. Good morning, good morning. होय, इकडे आई आहे. तर आई म्हटली आपण पटकन जाऊन येऊया, जणी यायला निरोप देते काय ते.
हा आई ना
वा,
कधी निघाले नाही तसं आलं तर सांग, मी तिथे ठेवलं चावी.
सकाळचं गावाकडचं वातावरण किती एकदम मस्त वाटतं. तर आई सध्या कामात बिझी असते इकडे तिकडे आणि आमच्या घरचं काम पण आहे, त्यामुळे त्यात व्यस्त असतो आम्ही.
चला हो काम
शेतावर जास्त कुठे जायला भेटत नाही. तर आता म्हटलं टाईम काढला लवकर जाऊ नये, कारण मिस्त्री पेटतील नंतर. इकडे हा आता समोर लागला ना तो बोंडीचा टेप, ह्याला इकडे ह्या बोंडीचा टेप ह्यासाठी बोलतात की पूर्वी इकडे बोंडी खूप होत्या, आता पण आहे. आम्ही आलोय बोंडांच्या निमित्तान, कारण काय रस्त्याला या बोंडी आहेत ना, नंतर भेटत नाही मग. तर मंडळी फायनली पोहोचलोय आता आम्ही तिकडे जिथे बोंडीचा टेप आहे. त्या बोंडीच्या टेपाच्या इकडे आजूबाजूच्या ह्या परिसरात भरपूर सारे बोंड आहेत आणि ही बोंड कोणी सहज काढून देतात, कारण काय जवळपास रस्त्याला आहेत आणि पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही इकडे यायचो ना तेव्हा बोंड काढायचो. तर आईने सुरुवात केली काढायची. ही बघा ही बोंडा बघा कशी सुकत जातात. ही झाडा पण पिकतात आई, हे होतात ना सुकतात झाडावर ते पण सुकतात.
हो सुटतात.
आणि हे जो बिब्बा असतो ना हा महाग मिळतो मुंबईला, खरेदी करतात लोक खास करून कुठे ते निंबू मिरची जातात तेव्हा त्याला वापरतात. तर त्याचं झाड असं असतं बघा. तर हे आता जमा करूया मस्त. याच्यापेक्षा मोठी मोठी पण बोंडा असतात. काय काय कवळी निघालीत अशी, हे बघा
बघ ना पुन्हा येतात ना.
मग ना पुन्हा येतात ते तर काढूया. गरको आणले गरको, बघूया किती निघतात ते. आणि असा चिखले डेंजर असतं म्हणजे. मी चढू बघतो,
हा तुझं बघ आली आलो कसं
माझा बार घेईल काय तो झाड.
आता चढत नाही ना झाडावरती, मग ते
आई पहिले चढायची, आता पण ती पण चढत नाही. बोंडा एकदम अशी हाताला लागतील अशी काढायला भेटतायत, कारण गरको आणले. या लवकर, बाकीचे राहिलेली आहेत ती कच्ची ठेवूया, पिक्की आहे ती काढूया.
ती पिकायची
एक दोन, तो पण काढू, एकच दोनच काढतो.
तो नको काढा, हाय ती काढतात.
आणू आणू आहेच पुढे अशी. हे बघा किती भारी आहेत ना बोंडा, एक नंबर. एक दोन तीन चार पाच सहा आहेत तिथे पिकली चांगली.
टाकते आलं.
हे बघा. किती भारी ना बोंडा, एकदम फ्रेश आहे. त्याच्यापेक्षा मोठी पण असतात. ती रानोली साईडला ती बोंड केवढी मोठी आहे ना, त्या आत्याच्या गावात जाताना भेटते, पण ती आता आले की नाही माहीत नाही, विचारायला पाहिजे.
हो ती पण मोठी
तिकडे जायचं म्हणजे लय मोठा व्याप आहे, लांब आहे तो. हे बिबी कामाला येतील नंतर आपल्याला, टिकतात पण चांगले ते. हो इकडे काय इथे एक, एक दोन आणि तीन. अजून तिकडे पण आहे काय साईडला? नाही ना. आणि आता अशा प्रकारे चढलोय झाडावर. हा छोटाच झाड आहे पण वजनदार माणसाचं काम नाही याच्यावर. तर आले वरती जर इथून आता राहिलेली पटकन काढा भेटतील. आणि आई खाली जमावत येते तिकडे जवळ जवळ आहे बघा. तर आता उतरलेलं आहे खाली आणि वरती झाडावर उतरलं, थोडा व्यायाम पण झाला. आणि या साईडला बघताय हे टवूरच्या टवूर मस्त बोंडीच्या डपावरनं काढली बोंडा. हे बघा असे आहेत आणि खाली बरीच पडली, ते जमावूया जरा. एकाच बोंडीवरनं भरपूर भेटली नाही.
हम्म.
हे बघा, अशी जमवायची. अशीच बोरं पण असतात, तर बोरा पण काढायला कधी जाऊ सध्या. आणि ह्या शिल शालजोली खातं ना ही बोंडाची, हे बी आतमधली, ह्याच्यामध्ये गिर असतं काजूच्या बियांसारखा.
हो लागतं त्याला. खाऊ शकता तुम्ही.
हो आपण पण काढू शकतो.
तिथे काय पण अडचण टाकू शकत नाही.
हो ना, मस्त असतात, गोड आहेत. सुकलेली झाडापासून ती मस्त नाही,
हम्म.
मस्त झाली. या साईडला बघता ही आहे बोंड. बोंडीची अशी झाडं असतात, त्याच्यापेक्षा मोठी मोठी बोंड असतात. तिथे एक पुढे मोठी बोंड आहे. तर काय काय बोंडी पाठी पुढे येतात नाही, तर इकडे तर आईने जमवलेत काही बोंड, आणि काही छोटी काही मोठी अशी असतात.
हम्म.
बऱ्याच असतात बोंडी गावाकडे या टायमाला सीझनमध्ये. हे अशी भरपूर भेटतात.
भरपूर भाजी गवली.
बोंडीचा टॅपचा परिसर सोडला की मग हा ही कैलवाडी लागतं. हा बोंडीचा टॅपच्या इथून बॉर्डर संपते आणि हा कैलवाडीचा परिसर. तर इकडे आमचे ते संतोष काका त्यांच्या इकडे बाग आहे, म्हणजे त्यांनी कलमं लावलीत. आणि इथून असा पूर्ण साखरी खारी आणि इथून गावांचा तो व्ह्यू दिसतो, म्हणजे केळशी दिसते बघा. हा व्ह्यू लय भारी आहे इथून. आणि इकडे ही शेवर, शेवरीला फुलं बघ किती आली. त्या टायमाला अशी शेवरीची फुलं फुलली ना की तुम्हाला माहिती आहे शिमग्याचा सण जवळ आला. हे बघा किती फुलं आहेत आणि पक्षी किती येतात, चिटकूर पक्षी जास्त आहेत त्याच्यावरती. एवढी फुलं झाली बघा किती. पहिले छोटे भोवरे असतात ना, छोटे छोटे साईजचे कळ्या, त्या भोवरे करायचो आम्ही ह्याचे. कोणाकोणाची आठवण आहे <laughs> गावाकडे झालं असेल त्याला माहिती असेल. वरती अं, झोऱ्या बोलतात, रानटी झोरे, ते पक्षी आहेत. त्यांचे भोरे कोणी कोणी केलेत कमेंट करून जरूर सांगा. छोटे कळ असतात त्याचे भोरे करायचो. वरती आम्ही असं छोटासा हिरकूट म्हणजे आपल्या झाडू असते ना त्याचा एक पीस आतमध्ये घालायचा असा मस्त. ताई म्हटली बाकीचे बोंड आपण नंतर कधीतरी काढायला येऊ, आता जरा जाव्या घरी काम आहे आणि आम्हाला बंदरावर जायचं आहे. त्यानंतर मग म्हटलं त्याच्या अगोदर ही बोंड घेऊन जरा.
कसा माती काढताय.
<laughs> कोण आहे तो आतमध्ये? उंदीर का कोण आहे?
उंदीर आहे उंदीर.
माती खाली पाडते बघ आता.
हम्म बघ कसा खाली.
अबा दबा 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 कोणतरी आत उंदीरच असेल ना, माती पडते खाली बघा पूर्ण.
उंदीर आहे उंदीर. माती काढताय. इथं पण उंदीर आहे तिथे पडला.
इथे उंदीरच आहेत, त्यानेच पाडले सगळी उंदीर माती बघा तो.
हम्म.
तुला काय पडतंय इथं? सकाळचं जरी बाहेर पडलं तरी पण भरपूर आहे. इथे पण मोठी होती, इथे भरपूर झाली बघ.
हा.
दुर्याचा पर्या. आमच्याकडचा उतार एकदम डेंजर उतार आहे. पूर्वी तर एवढा उतार होता ना, आम्ही लहान असताना गावाकडे शाळेत शिकायचो तेव्हा लई डेंजर उतार होता. आणि तेव्हा कच्चा रस्ता होता, आता पक्का झालाय आणि उतार कमी केलाय जरा. आम्ही आता आलोय भोंडावरून आणि आता चाललोय आमच्या खाडीवरती. आमचं शेत पण तिकडे आहे, तर तिकडे जाऊन आम्हाला आमचे काही देवाचे साहित्य असतात, म्हणजे फुलं वगैरे झालेली एक्स्ट्रा निर्माल्य, ते विसर्जन करायचं असतं, त्यासाठी आम्ही आलोय. तर आमची शाळा इकडे, हा बांध कोसळला यावर्षी, तर आता चाललोय तिकडेच. बघूया आता ओटी आहे काय तारा आहे का काय भरते
तारा पण कसं जाणार
लवकर ना, समा आहे सध्या.
नाही काय तारा आहे आता काय
पण आता कशी लोकांची कामं आहेत, फाटी फोडायची, अजून काय कौलं बिवलं आणायची, उतरायची, दाढी करायची सीझन सुरू होईल, त्याच्यामुळे लोक बिझी असतात त्या कामात.
फाटी कौला लागतात, आता डाळी घ्यायची.
नाहीतर मग असं असेल तर मग लोक खाजनात पण जातात निवांत असल्यावर नाही.
हो.
खाजनामध्ये कोलबी, मासे, निव काय काय असतात खेकडे इकडे काढायला.
आता निम्मच तारा जातात.
तर चला आलोय आमच्या शेताजवळ आणि इकडे बंदर आमचं. इकडून जा ना, शेतावर जा, इकडून या. गर्दी फुलल्या नाही अजून, यंदा लेट आहे सगळा. आयला कडवा कसा होता? टिटवी बघा, टिटवी टिटवी टेना पुढं ते असे पक्षी पण आहेत, सकाळ सकाळ असतात भरपूर. ते घरटे असतात अशी जमिनीवरती असतात. टिटव्यांची घरटी नाही जमिनीवर असतात नुसती जवळ.
हो हे काय नाही तर
हा पाणी बघ किती आलाय.
हा इथं आलाय पाणी. मग ते कळवं कसं होती पोराचं पाणी असं.
पूर्वी आम्ही इकडे कडवा करायचो, कडव्याची शेती करायचो, चवळी कडवा.
हम्म.
तर पाणी उधाणाचं वरती येतं खारं, त्याच्यामुळे ते मरून जायचं.
त्याचा हे बांध फुटलात ना बांधा.
मग आता बंद केलं मी करायचं. हे पूर्ण दल असतं याच्यामध्ये. गावाला आलो सध्या तर इकडे पोपटी करायचा एक प्लॅन करूया, बघूया मित्र वगैरे कोण भेटले तर लवकर, कारण सगळे मुंबईला असतात. तर कोण आला तर आपण पोपटीचा प्लॅन करू. इकडे भांबरुडीचा पाला खूप आहे आमच्या शेताजवळ.
आला आता हे फुला विला होती ना देवाची.
मामी
ती बघ भीती काढायची आपल्याला.
पेरो पेरो झालं की नाही काय?
मग काय हा हा हा.
येत आहेत त्या, आता आल्याच त्या बाई, नसबाई आल्या.
हो, बाई एस टी वर आली असतील.
हो, इथनं गाव दिसतं आमचा पूर्ण.
एस टी आली ना?
बघा पाणी, बघ उदाहरणाचा किती चढला पाणी, बाप रे. सकाळ सकाळ आलो इकडे बंदरावर. तारामध्ये एक नंबर आलाय खेकड्या जाणारा. नेक्स्ट टाइम जाऊया, काम सगळे उरकल्यावरती. हा सीझन मिरच्या कुटायचा पण आहे बरं. आज आमच्या गावातल्या महिला गेल्यात मिरच्या कुटायला, बघू नाही तर आम्ही पण ह्यावेळेस आमची फिश करी मसाला आहे ना तो गावी बनवू शक्यतो. बघू कसं काय नाही थोडका बनवू नाही तर इकडे.
हो, बनवू थोडका जेवण बनवून दाखवू तुम्हाला कसा बनवतो.
हम्म बघा सकाळचं जर इकडे फिरायला ना किती मस्त वाटतं. आणि इकडे ह्या असा समा असतो ना, निखर निखर तारा बोलतात त्याला. तर त्या टायमाला खाजनामध्ये जाऊन खेकडे पकडायची मजा असते, कारण खूप बराच वेळेपर्यंत पाणी ओटलेलं असतं त्यामुळे. आई किती पाणी होईल सांग मला, पाणी किती होईल इथे
पाणी आता काय अं, ग- ढोपराच्या खाली होईल.
ना? एकदम कमी निकार तारा म्हणजे.
हो, ढोपराच्या खाली निकार आहे आता.
आणि एरवी आम्हाला होडीची गरज लागते इथे, पण मोठी असते ना लो टाईड, एकदम सगळ्यात लो टाईड ही, तर तेव्हा असं आम्ही अगदी ढोपराच्या खाली पाणी असलेल्या पाण्यात उतरू शकतो सहज आणि आम्ही आमच्या गावात जाऊ शकतो. तर त्यावेळेस आम्हाला आमची जी मुंबईवरून गाडी येते, बोरिवली म्हणा किंवा उत्तमभर गाडी, मुंबई गाडी, मुंबई सेंटर, ती गाडी बरी पडते. पण हा समा बघायला लागतो आम्हाला असा की हाय की नाही, ओटी आहे की नाही. नसेल तर मग इथे होडीवरचा पत्ता नसेल तर अडकून राहू शकतो माणूस. मग आम्हाला असा फ-, पूर्ण फेरा मारून तिकडे चिंचगरवरून यायला लागतं असा गाडी करून. तर आमच्या गावातली माणसं चालली केळशीला बाजारपेठेला. आई कुठे चाललात? बाजाराला मिरच्या आणायला? हा, हे आमची बघा आई, खांबी नाही.
हो,
हे लाडवाले आई लागे.
हो.
आई कशी आहेस?
मी बरी आहे बाबा, तब्येत पाणी पण बरी आहे.
तब्येत पाणी? <laughs> हा जरा नरम वाटता वाटता.
जाता डॉक्टर तिकडं. हम्म.
अशी सकाळ सकाळ माणसं ताऱ्या जातात बघा केळशीला. आणि आम्हाला पण एकदा जायचं आहे, पण आमचं काम आहे ना, अडकलो आम्ही तिथे सध्या. आहे रात्री पाणी चढतं ना, ते बघा इथपर्यंत आलेलं आहे. हे दिसतंय ओला, इथपर्यंत पाणी येतं. आणि उधाण असेल म्हणजे जास्त पौर्णिमा अमावस्या असेल ना, तर ह्याच्यावरती पण येतं. त्यावेळेस खेकडी जाळी अशी पगोली टाकून पकडायचा समा असतो. तर तो आता नाही समा, रात्रीचा आलाय, दिवसाचा नाही. हे कौलाचं पुढं आहे ना, तर कौल असा आणून ठेवलेला असतो, सुकलेला चांगला. बैला सुद्धा नाही आणतात. तर आमचा कवाल अजून तोडायचा आहे, आम्ही लेट झालो ना यावर्षी. बामणाच्या वेळेला पाणी किती आहे बघूया जरा, आटले का किती आहे. हिचं पाणी काय आटणार नाही कधीच, शेवटपर्यंत असतो. कारण खाली उधाणाचं पाणी चढला की इकडे वाटतो थोडा खारवट पाणी जायचं. हे बघा डॉली कुत्री आमची. कुठं आहे? पाटणा इथे या.
हे बघा आमची शाळा मस्त वाटते ना, पटांगण क्लीन चकाचक केलं एकदम. पावसाळ्यात ते हिरवं हिरवं गार असतं पूर्ण पटांगण. हे डोळे इकडे चाल, इकडं चल चल लवकर, चल लवकर, धाव फटाफट. आता ही रानात जंगलात पण आमच्यासोबत येईल. कुत्र्यानं असं खायला घातला ना की बरोबर ते आपल्या पाठवून येतात. गावात एंट्री केल्यानंतर हा नजारा. आलोय घरी आणि आमच्या झाडून कल कौलं चढवतात साफ करून. कोणे बिने जुने वापरतात. अरे कोणे महाग भेटतात ना आजकाल, नव्वद रुपये की शंभर रुपये कोण आहे ना. मग महाग किती झालं, महागाई वाढले. पहिलं किती स्वस्त होता, किती रुपये भेटायचा पहिला आई?
पहिला काय दहा रुपये पाच रुपये कोणी होता नाही बाई.
आणि कौल पाच रुपये.
कौल रुपया कौल होता रुपया काय बारा आणि ते आठच होता कौल पहिला.
आमच्या घराला पाच रुपये होती. आता कौल तीन रुपये होता.
कौलांची घरा बरी ने, थंडावा असतं गरमीत ना. बघा असं गावाला अशी घरं बांधतात. आई कौला चढवायची सुरुवात झाली बघा अशी. आमच्या झाडेबाबांचं घर आहे. कौला चढवली हो पाचच्या साईडने बघा तिकडे चढवतात. कोण मध्ये चढवता, कोण मिस्त्री आहेत?
हो मी
ऐक काय हा चढवा चढवा, मस्त एक नंबर काम. हा मला येत ना असं चढवतात.
मी डाळी उजवी आणल्या वा. मी डाळी उजवी आणल्या.
पत्रा चढव, खालच्या साईडला पत्रा असेल पडवीला बहुतेक. या चाय प्यायला मस्त कोरी कोरी चाय. का या मनी तुला पाहिजे? हा मस्त आला टाकला आईने, कडक. आईने आता जेवण केले, येऊन आम्ही आता सगळी तयारी केली आणि जेवण केले, भाकरी आणि नाश्ता पाणी जरा. मनी बसले बघा कुठे काय धक खातेस काय? आज आहे घरी भाकरी गरमागरम आणि ही याची भाजी ना, मुळ्याची, मुळ्याची भाजी, मुळ्याची भाजी आणि भाकरी भाजली आईने मस्त गरमागरम या खायला. हिला नाही जाणार, हिला मावळा पाहिजे, हिला मावळा पाहिजे. पोरी खाता काय? खा बघू दे, बघू असेल तर खा, खाणारच नाही ते. हे आहेत गावठी कडवेवाला दाणे मस्त केले, एवढे भारी लागतात ना. गावच्या कडवेवालांची चव एकदम भारी. ज्याने ज्याने लवकर लावले ना कडवेवाल, म्हणजे कापणी व्हायच्या टायमाला लावतात किंवा काय काय लोक अगोदर लावले असतात, त्यांचे कडवेवाल झालेले आहेत. तर ह्या वर्षी आमच्याकडे कडवेवालांचा बाज चांगला आहे.
तर आता शिमग्याच्या टायमाला पोचतं वगैरे नाही, त्या टायमाला ते शिमग्याच्या टायमाला होतातच होतात. तर आम्ही काय आता करत नाही, पूर्वी करायचो. तर गावातले खायला मिळते ना मला ह्या टायमाला सीझनमध्ये. पण आईने केलेली भाजी हा कॉम्बिनेशन वगैरे लय भारी लागतं. तर गावाकडचं जेवण या तुम्ही जेवायला. रात्रीची वेळ मित्रांनो, आता जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळी दिवसभराची कामं आटवल्यानंतर आता माला वाला घेतले. माला सुपात काढूया
मग आता असा पण करू शकतो, असा होऊन पडायचा,
आणि टूब व्हायचा येतं कसं आहे, चांगला आहे, दाबून कशा पाहिजे.
असा भरायचा बघ. हं. दाबून कशाला फाबून कशाला,
सध्या आहे आमचा सगळा, पण तो काय आहे सगळा <laughs> मालाच्या तोंडाला लावला.
दाबून दिलं कसा त्याला जमा
सध्या घरात काम चालू आहे ना आमचा.
ठेवते. आपण कधी पाया बियावर पाय कापला किंवा लागलं तर चीक, हां चीक आपण काढून पायावर घालू शकतो.
हे बघा, हे असे बिबू असतात, पायाला कुठं काय लागला बिकला ना तर कामाची वस्तू आहे बघा. हम्म असं बिबो ठेवायचं हे जपून.
किरका काढायला, किरका काढतात ना ती आपली, तर तेव्हा पण लागते ह्यातला.
किरका काढायला, किरका चल गो चल. हम्म सुकून मस्त माला होती. रुद्राक्षांच्या माळा कशा असतात तशाच होतात नाही.
हम्म.
अजून बरेच भेटले असते, पण आम्ही कसं घाई होते म्हणून आणलो लगेच.
बरीच भेटली असती, पण ते कसं आपण कामात आपल्या हातीला चीक लागेल ना, म्हणून असा फडका घ्यायचा सगळी पकडायचा.
कामाच्या टायमाला नाही जमला. जमाई लागत निघतो पण, आणि चिकबिक लागत नाही काय.
हम्म. नाही लागत.
आणि पण हे कायकांची बोंडांची साईज आहे ना, ऍक्च्युली बोंडांची साईज मोठी आणि बिबवा छोटा असा असतो.
मोठी असतात. हम्म.
काय काय आता ही बो ही बोंड वेगळी आहे, हा, बारकीतली बोंड आहे ही.
छोटा असतो. हे बोंड बारीक खात बारक्यातले
तेव्हा कशी काढते आई, इकडे ठेवायची आणि अशी निघतात मग.
असे काढायचे. हम्म, असे.
आणि इकडे टाकायची इकडे. काय काजूसारखीच आहेत, खाली बी असं तर वरती काजू.
हम्म. कायचं
या टायमाला सगळी फळं अशी रेडी होतात.
असे असं थोडं हे बघा, बुंदारा असा ओला काय चाललं की बुंदारा घासून खायचा.
हा थोडा सुकलेला भेटलाय मला एक. हम्म. एक भेटलाय मला, म्हणजे थोडा सुकलेला भेटलाय. थोडासा असा खाल्ला ना कच्चा, थोडा तोंड जड होतं, म्हणजे असं जाड होतं आणि खवखव होतं, तुरटपणा असतो.
हां, जाड त्याची कसं तुरटपणा तुरटपणा. हम्म.
झाडावर पण सुकतात अशी, जर नाही काढली झाडावर पण सुकतात.
हम्म.
तशी पण खाल्लीच आम्ही लहानपणी. असे सुकतात, ह्याच्यापेक्षा पण जास्त सुकतात, एकदम कडक होतात एकदम मस्त. पहिले आम्ही अशी माला वाला गलत ठेवायची, <laughs> असे असतात. काल आम्ही रात्री बनवलेली जी माळ आहे बोंडांची ती आता सुकत घातलेली आहे. कोवळं ऊन पडले आता मस्त. सकाळचं कोवळं ऊन असतं पण दुपारनंतर कडक ऊन पडतं. तर यावेळेस आता हे पंधरा एक दहा दिवसांमध्ये होऊन जाईल कडक. तर इकडे बघा बोंडांची माला, तर ही चांगली हळूहळू उन्हामध्ये अशी कडक होत जाईल आणि एकदम पण कडक नाही करायची, थोडीशी कडक सुकी झाली की आणखीन ती गोड पण लागतात आणि त्याच्यामधलं सगळं सगळं साठा असतो ते एकदम होतो आणि मस्त सगळं अशी सुकत सुकत जातं, तेव्हा मस्त लागतो नंतर. तर ही आता ठेवले सुकत. अजून एक दोन तीन माला बनवायच्या आहेत, त्या पण ठेवू. प्रांजूपासून येतील ना त्यावेळेस खायला मस्त होतील. त्यातली एक मुंबईला नाही गावी ठेवू, कसं करू. तर ह्या सीझनमध्ये असतात हे आणि ते खायची मजा वेगळी असते. असं आहे का?
मुद्दा म्हणलेली आहे जरा तुमच्यासाठी.
खास चिपळूणमधून का?
हा, खास चिपळूण.
तिला खास तिला पाहिजे. आणि आई आहे इकडे. आम्ही घरी आल्यानंतर आपले सबस्क्रायबर मंडळी खास करून दादा आले चिपळूणवरून खास भेटायला.
हम्म.
आणि मानलं पाहिजे <laughs> एवढं तुमचं प्रेम आहे. हा, तर म्हणजे कॉन्टॅक्ट नाही झाला पण ते शोधत शोधत आले.
अतिशय प्रेम आहे. शोधत शोधत आलो. हो.
आणि अंदाजे आलो, तुम्ही भेटलात तर ठीक, नाही तर फेरी फुकट.
असं ठरवूनच आलेलो.
योगायोगाने भेट झाली आणि मी पण निघणार होतो, एक Mandangad ला काम होतं त्यासाठी, तर मग ते योगायोगाने भेटले, तर छान भेट झाल्यानंतर गप्पा झाल्या.
असंच वाटतं.
दुसरी गोष्ट, त्यांनी चॅनल सुरू करतात. तुम्ही चॅनलचं नाव सांगा.
V P Konkan vlogs.
V P Konkan vlogs.
हां,
मग तुमचं टॉपिक जास्त करून कोकणातले दाखवणार व्हिडिओ.
कोकणातलंच.
सो नक्की सबस्क्राईब करा. नवीन चॅनल सुरू केलं आहे आणि ते खास करून माझ्याकडून मार्गदर्शन घ्यायला झाले आहेत की दादा कसा काय व्हिडिओ करू, काय करू. तर आपण ह्या एवढ्या वर्षापासून काम करतोय, तर हे कुठेतरी कोणाच्या कामाला यावं त्यासाठी आम्ही मदत नक्कीच करत असतो. नक्कीच तुम्हाला काय हेल्प लागेल तर आपण करू याच्या पुढे पण, आणि असेच कायम प्रेम राहू द्या तुमचा.
नक्की नक्की. हो हो हो.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आई आणि मी गेलेलो बोंडा काढायला, सकाळ सकाळ लवकर गेलेलो आणि त्यानंतर समुद्राचा फेरफटका आणि दिवसभर काय घडलं ते दाखवलेलं आहे. गावाकडची लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, कोकणातली लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला आणखीन असेच नवनवीन व्हिडिओज नक्की घेऊन येईन गावाकडचे. मी सध्या कामात बिझी आहे म्हणून, नाहीतर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओज बघायला मिळतील, पण तरी पण प्राय प्रयत्न करेन की चांगले चांगले व्हिडिओ कसे बनतील. सो तुम्ही स्टे ट्यून राहा असेच आणि आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.